भारतामध्ये कोरोना विषाणूच्या संसर्गाची दुसरी लाट माघार घेताना दिसत आहे. मात्र मृतकाचा आकडा वाढ होताना दिसून येत आहे. कोरोनाबाबत अजूनही धोका संपला नाही, तो कायमच आहे. सलग दुसऱ्या दिवशी 2.5 लाखाहूनही कमी पॉझिटिव्ह प्रकरणे नोंदली गेली आहेत. काही दिवसांपासून राज्यामध्ये कोरोना आकड्यांमध्ये घसरण होत असल्यामुळे आता नागरिकांना दिलासा मिळत आहे. परंतु मृतांचा आकडा अद्यापही भीतीदायक आहे. गेल्या 24 तासांमध्ये देशभरामध्ये 1,65,553 नवीन पॉझिटिव्ह रुग्ण आढळले आहेत, तर 3,460 कोरोना रुग्णांचा बळी गेलेला आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या माहितीनुसार गेल्या एका दिवसामध्ये देशामध्ये 2.76 लाख इतके रुग्ण बरे झालेले आहेत. आरोग्य मंत्रालयाने शनिवारी जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार 24 तासात भारतात कोरोनाचे 1,73,790 नवीन रुग्ण आढळले, तर 3,617 कोरोना रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. कोरोना रुग्णवाढीबरोबरच देशातील मृतांची वाढत्या संख्येने काळजी वाढविली आहे. देशामध्ये दिवसाला 4,500 मृत्यू नोंदवले गेले आहेत. काही आठवडे देशामध्ये दिवसाला 3,500 ते 4 हजाराच्या सरासरीने मृत्यूचे प्रमाणसुद्धा झालेले होते. त्यामुळे आरोग्य यंत्रणेची झोपच उडाली होती. मात्र आता हळूहळू रुग्णसंख्येत घट होताना दिसत आहे. देशामध्ये गेल्या 24 तासांमध्ये 3,460 रुग्णांचा मृत्यू झाल्याची नोंद झाली आहे. मात्र मृतकांचा हा आकडा अद्यापही चिंताजनक आहे. आता तिसरी लाट येण्याची शक्यता असल्यामुळे सर्व नागरिकांनी विशेष काळजी घेण्याचे आवाहन शासन प्रशासन करीत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.